ahmdabad राष्ट्रीय महामार्गावर ट्राफिक जाम झालाय. तीन ते चार किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. गुजरातकडून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर ही वाहतूक कोंडी झालेली आहे. काँक्रिटीकरणाचं काम संथगतीनं सुरू असल्यानं वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हा ट्राफिक जाम झालेला आहे. गुजरातकडून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. काँक्रिटीकरणाचं काम संथगतीनं सुरू असल्यानं ही ट्राफिक जाम झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर जी ट्राफिक जाम झालेली आहे त्या नियोजनासाठी काही पावलं उचलली जात आहेत का?
नक्कीच बघित बघितलं तर गेल्या पाच ते सहा महिन्यापासून या मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे. मात्र ठेकेदार आणि जे महामार्ग प्रशासन असेल यांच्यामध्ये कुठेतरी संगनमत नसल्याने याचा फटका जो आहे तो इथल्या चाकरमानी असेल, प्रवासी वाहन असेल यांना बसलेला पाहायला मिळतोय. आता देखील मनोर ब्रिज जवळ जे ब्रिजचं काम चालू आहे या ब्रिजच्या कामामुळे साधारणतः चार ते पाच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा ज्या आहेत ते लागलेल्या पाहायला मिळत आहेत आणि गेल्या एक दीड तासापासून ही वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे याचा फटका जो आहे तो इथल्या प्रवाशांना बसलेला पाहायला मिळतोय. प्राची.
धन्यवाद जितेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.